नमस्कार, MahaMTBमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, माझ्याबरोबर साक्षद हे व्हिडिओग्राफर आहेत. आजच अमेरिका आणि चीन यांच्या युद्धाची एक नवीन खेळी सुरू झालेली आहे. अमेरिकेने trump यांनी सांगितल्याप्रमाणे चीनवरचे कर वाढवलेले आहेत. म्हणजे चीनमधनं ज्या वस्तू अमेरिकेत येतात त्या वस्तूंवरची ड्युटी अमेरिकेने वाढवलेली आहे. तिथे ड्युटीला टॅरिफ म्हणतात, तर अमेरिकेची याला tariff war असं म्हणण्यात येतं. म्हणजे अमेरिकेने सांगितलं की तुम्ही आमच्या वस्तूंवरती जेवढी ड्युटी लावता तेवढीच ड्युटी आम्ही लावणार आहोत. यापूर्वी काय व्हायचं की चीनसारखे देश प्रचंड प्रमाणावर अमेरिकेमध्ये वस्तू विकायचे स्वतःचे आणि त्याच्यावरती अमेरिका फारशी इम्पोर्ट ड्युटी घ्यायचे नाही. आणि अमेरिकेच्या ज्या वस्तू चीनमध्ये यायच्या त्याच्यावर मात्र चीन प्रचंड ड्युटी लावायचा. म्हणजे काय होतं की अमेरिकेच्या वस्तू चीनमध्ये महाग होतात, त्यामुळे त्या विकल्या जात नाहीत. आणि उलटपक्षी चीनच्या वस्तू जेव्हा अमेरिकेत येतात तेव्हा त्या स्वस्त असल्यामुळे जास्त विकल्या जातात. तर trump यांनी आपल्या निवडणूक जाहीरनाम्यातच सांगितलं होतं की या प्रकारचे जे कर लावलेले आहेत त्या करांचं सुसूत्रीकरण ते करणार आहे. ते त्याला रेसिप्रोकेटिंग म्हणतात. म्हणजे तुम्ही जितक्याच तसं जशाच तसं ही भूमिका त्यांनी घेतलेली आहे. आता ही नुसती चीनच्याच विरुद्ध घेतली अशी नाही, याच्या आधी त्यांनी mexico आणि canada च्या विरुद्ध घेतली. ते का केलं तेही तुम्हाला कळलं पाहिजे की चीन काय करायचा की चीनने आपल्या वस्तूंचे कारखाने mexico त काढले. कारखाने म्हणजे काय करायचं, वस्तू ब्रेकडाऊन कंडिशनमध्ये आणायच्या. त्या उदाहरणार्थ मोटारीच धरा ना, मोटारींचे स्पेअर पार्ट्स कंडिशनमध्ये ज्याला कम्प्लिटली नॉकडाऊन कंडिशन म्हणतात तशा त्या mexico त आणायच्या. mexico त एक फॅक्टरी उभारायची, त्या फॅक्टरीमध्ये फक्त हे जोडायचे आणि जोडून विकायचे आणि त्याला मेड इन mexico म्हणायचं. आणि अमेरिकेमध्ये काय होतं की mexico हा अमेरिकन उपखंडाचा एक भाग असल्यामुळे तिथे एक ॲग्रीमेंट चालतं, त्याला नॅफ्टा म्हणतात, नॉर्थ अमेरिका टेरिफ ॲग्रीमेंट. तर त्या नॅफ्टा ॲग्रीमेंटप्रमाणे त्याच्यावरती ड्युटीच लागायची नाही. पण trump यांच्या ती चीनची चाल लक्षात आली. हाच प्रकार ते canada तही करायला लागले होते चीनचे लोक. त्यामुळे त्यांनी या दोन्ही देशांवरती ड्युटी वाढवून टाकल्या. लगेच mexico आणि canada ने आपल्या ड्युटी वाढवल्या. म्हणजे प्रत्येक देश आता जशाच तसं मोडमध्ये जाणार आहे आणि या जशाच तसं मोडमुळे जागतिक व्यापार जो आहे तो थोडा कमी होईल. पण अमेरिकेचा प्रश्न असा आहे, म्हणजे trump यांचं म्हणणं असं आहे की आम्ही एवढे पैसे खर्च करायचे, तुम्ही त्याच्या अगदी शतांश खर्च करायचे, हे चालणार नाही. बरं, याच्याहून जास्त वाईट म्हणजे अशा करणाऱ्या देशांना US एडच्या नावाखाली अमेरिका प्रचंड मदतसुद्धा देत होती. म्हणजे तुम्ही आमच्याकडनं सगळ्याच बाजूने आम्हाला लुटत जायचं आणि आम्ही लुटलं जातो, हे बायडनच्या काळात चालत असेल किंवा डेमोक्रॅटच्या काळात चालत असेल, माझ्या काळात हे चालणार नाही, हे trump नी स्पष्टपणे सांगितलं होतं आणि तातडीने त्यांनी त्याची अंमलबजावणी केली आहे. त्या अंमलबजावणीचा परिणाम फार विचित्र झाला.
mexico आणि canada ने लगेच स्वतःसुद्धा ड्युटी वाढवलेली आहे. तो आत्मघाती विचार आहे, कारण mexico, canada हे अमेरिकेशिवाय जगू शकत नाही. चीनचाही प्रकार तसाच झाला. चीनने सांगितलं की आम्ही पण अमेरिकन प्रॉडक्टवरती जास्ती ड्युटी लावणार आहोत. पण गंमत काय आहे की अमेरिका चीनला जे प्रॉडक्ट पाठवते ते खूप कमी आहेत, चीनकडनं घेते ते खूप जास्त आहेत. त्यामुळे याचं नुकसान झालं तर चीनला जास्त होणार आहे, अमेरिकेला कमी होणार आहे. परंतु याच्यामध्ये अनेक एक अँगल आहे, तो आधी मला सांगितला पाहिजे की भारतसुद्धा यातमध्येच येतो. भारतामध्ये अमेरिकन गुड्स जेव्हा येतात त्याच्यावरती आपल्या इथे भरपूर कस्टम ड्युटी आकारली जाते. त्यामुळे अमेरिकन गुड्स, trump ने उदाहरणच दिलं होतं की हार्ले डेव्हिडसन नावाची एक खूप पॉवरफुल मोटरसायकल अमेरिकेमध्ये बनते. ती मोटरसायकल जर भारतात आली तर त्याच्यावरती भारत सरकार त्याच्या जवळजवळ त्याच्या किमती एवढी म्हणजे 100% ड्युटी लावते, म्हणजे इथे ती दुप्पट किमतीला विकली जाईल. म्हणजे कोणी घेत नाही. इतकी महाग मोटरसायकल कोण आणि कशाला घेणार? अतिश्रीमंत लोक घेतात, पण ते काय मोजके असतात, बोटावर मोजण्या इतके. परंतु आपल्या जर हिरोच्या मोटरसायकल अमेरिकेत विकल्या गेल्या किंवा पाठवल्या तर त्याच्यावरती अमेरिका अगदी कमी ड्युटी आकारायची. तर आता trump ने सांगितलं भारतातल्या गुड्सवरती सुद्धा आम्ही हे करणार आहोत. लगेच इथली लेफ्ट लिबरांडू लॉबी, मग काय, trump जरी मोदींचे मित्र असले तरी बघा कशी भारतावर ड्युटी लावली, आता भारतीय इंडस्ट्रीचं तळपट होणार वगैरे, अशा सगळ्या प्रचाराची एक धूळ आणि राळ त्यांनी उडवून दिली. परंतु याच्यामागे दोन गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. मी मागे माझ्या बऱ्याच कार्यक्रमांमध्ये हे सांगितलेलं आहे की डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष आहेत. अमेरिकेला ज्या गोष्टींनी फायदा होईल त्या गोष्टी ते करतील. ते भारताचे राष्ट्राध्यक्ष नाही आहेत. अमेरिकेने जर सगळ्या भारताच्याच बाजूच्या गोष्टी करायच्या असत्या तर तुम्ही मोदींनाच अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष करायला पाहिजे ना. तसं होत नाही. मोदी भारताकरता ज्या महत्त्वाच्या आणि चांगल्या फायद्याच्या गोष्टी आहेत त्या मोदी करतील, अमेरिकेकरता ज्या फायद्याच्या गोष्टी आहेत ते trump करतील. परंतु इथे गंमत काय आहे की भारत आणि अमेरिका व्यापारामध्ये आपण अमेरिकेला भरपूर वस्तू देतो आणि तुलनेत अमेरिकेकडनं आपण घेण्याच्या वस्तू कमी आहेत. त्यामुळे या tariff war मुळे आपलं नुकसान तेवढं जास्त होणार नाही, कारण आपण अमेरिकेला खूप जास्ती गोष्टी देतो, जेव्हा की अमेरिकेकडनं आपण फार कमी वस्तू इथे घेतो. तर आपण त्या वेळ पडली तर आपण त्यांच्यावरती ड्युटी कमी सुद्धा करू, म्हणजे अमेरिकेलाही ड्युटी कमी करायला लागेल. म्हणजे पुन्हा काय होईल, जास्त वस्तू जेव्हा आपण अमेरिकेत विकू तेव्हा अमेरिकन कमी ड्युटीच्यामुळे आपल्याला फायदा होईल आणि अमेरिकेच्या वस्तू आपण घेऊ तर हार्ले डेव्हिडसन मोटरसायकल स्वस्त घेतल्यामुळे आपला इथला मोटरसायकलचा सेल अजिबात कमी होत नाही, कारण ती स्वस्त मोटरसायकलसुद्धा कमीत कमी 25 ते 50 लाखापर्यंत जाते. कोण घेणार आहे इथे ते महाग मोटरसायकल? असो, तर तसं काही होत नाही. पण चीनचं मात्र खूप नुकसान होतं, कारण चीनचा सगळ्यात मोठा खरेदीदार हा अमेरिकाच आहे, दुसरे आपण आहोत. आपण तर चीनला बऱ्यापैकी आता जामत चाललेलो आहे. चीनमध्ये बनवलेल्या गोष्टी आपण घेत नाही, त्यामुळे त्या गोष्टी चीनला इथे येऊन मॅन्युफॅक्चर करायला लागतात. अशा अनेक गोष्टी होत आहेत. परंतु याच्यामध्ये चीननी काय सांगितलं? चीन म्हणली की tariff war जर अमेरिका करत असली, अमेरिका जर करयुद्ध छेडत असली तर आम्ही करयुद्धाला तयार आहोत. आम्ही इतर कुठलंही युद्ध अमेरिकेने आमच्यावरती लादलं तर आम्ही त्याही युद्धाला तयार आहोत. आणि हे नुसती ही गर्जना नाही आहे. यावर्षी चीननी आपलं जे संरक्षण बजेट आहे त्याच्यात 7% आणखीन वाढ केली आहे आणि जगातलं दुसऱ्या क्रमांकाचं संरक्षण बजेट चीनचं आहे सध्या. किती आहे त्यांचं संरक्षण बजेट, म्हणजे खर्च किती त्यांनी सांगितलं आहे? चीनचे जे पंतप्रधान आहेत ली कियांग, त्यांनी कालच परवाच हे सांगितलं की चीनचं बजेट आता 249 अब्ज डॉलर एवढं झालेलं आहे. अमेरिकेचं बजेट किती आहे? अमेरिकेचं संरक्षण बजेट, अमेरिकेचं संरक्षण अंदाजपत्रक हे 968 अब्ज डॉलर एवढं आहे. म्हणजे जवळजवळ 1000 अब्ज डॉलर इतकं अमेरिकेचं बजेट आहे. भारताचं कसं आहे? भारताचं 81 अब्ज डॉलर हे बजेट आहे, म्हणजे भारताच्या तिप्पट चीनचं आहे आणि चीनच्या जवळजवळ दीडपट चीनच्या 3.5 पट अमेरिकेचं बजेट आहे. परंतु हे आकडे थोडेसे फसवे असतात बरं का, कारण डॉलरची किंमत जरी अमेरिकेमध्ये आणि भारतामध्ये एक डॉलरला एक डॉलर आपण म्हटलं तरी एक अर्थशास्त्रात एक परिमाण असतं, त्याला परचेस पॉवर पॅरिटी म्हणतात. म्हणजे एका डॉलरमध्ये अमेरिकेत तुम्ही किती वस्तू विकत घेऊ शकता, त्या तुलनेत त्याच डॉलरमध्ये भारतात किती वस्तू विकत घेऊ शकतात, त्याच्यावरनं परिणाम ठरतो. अमेरिकेमध्ये सर्व्हिसेस करता किती पैसे लागतात? अमेरिकेमध्ये जर सलूनमध्ये जायचं झालं, बऱ्यापैकी सलूनमध्ये तर $35 खर्च होतात. म्हणजे जवळजवळ $35 म्हणजे साधारण 3,500 ते 4,000 रुपये होतात. भारतामध्ये अगदी उत्तम सलूनमध्ये गेलात तरी तुमचे $300 300 रुपयांपेक्षा जास्ती होणार नाही. त्यामुळे या परचेस पॉवर पॅरिटी जर बघितली तर भारताचं जे बजेट आहे ते 407 ते 173 अब्ज डॉलरचं बजेट होतं. तसंच चीनचं सुद्धा वाढतं. चीनचं जरी 249 अब्ज खरं बजेट असलं तरी परचेस पॉवर पॅरिटीनी ते जवळजवळ 477 अब्ज होतं, म्हणजे तरीसुद्धा अमेरिकेच्या अर्ध्याहून कमी आहे. हा दोन्ही बजेटचा आहे. पण चीन या बजेटचं काय करतंय, तर चीन त्यांनी आपली नेव्ही खूप मोठी करतंय. आज मितीला जगातली सर्वात मोठी नेव्ही ही चीनची आहे. चीननी विमानवाहू नौकासुद्धा बांधलेल्या आहेत. जागतिक मत असं आहे की त्या विमानवाहू नौका ते सांगतात तितक्या चांगल्या नाही आहेत, त्याची टेक्नॉलॉजी इन्फेरियर आहे. चीननी स्टेल्थ विमानंसुद्धा बांधलेली आहेत. त्यांची J-35 मला वाटतं जे विमान आहे ते स्टेल्थ टेक्नॉलॉजीचं आहे, म्हणजे रडारना दिसणार नाही असं ते विमान आहे. अमेरिकेने जसं F-35 बांधलं आहे तसं, परंतु त्याचीही गुणवत्ता ही वादातीत नाही आहे, गुणवत्ता ही शंकास्पद आहे. चीन आपलं त्यांच्याकडनं प्रयत्न करत आहे, पण याचा अर्थ लगेच चीन आणि अमेरिकेचं लढाई होईल असे नाही बरं का. कारण अणुयुद्ध जर झालं तर चीनकडे सध्या 600 ते 900 अण्वस्त्र, 1000पर्यंत अण्वस्त्र आहेत. अमेरिकेकडे प्रचंड प्रमाणावर अण्वस्त्र आहेत. रशियाकडे नंबर 2ची अण्वस्त्र आहेत. अर्थात एवढी अण्वस्त्र आहे म्हणजे एवढी सगळी कुणावरती टाकेल अशातली गोष्ट नाही. पण चीननी या युद्धाला आमची तयारी आहे हे सांगणं हेच एक स्टेटमेंट आहे.
याचा अर्थ चीन सर्व बाजूने विचार करतोय. मग कोणी मला असंही म्हणेल की चीनची एवढी तयारी आहे, भारत त्या मानाने खूपच कमी आहे. कारण आपण बघितलं अगदी परचेस पॉवर पॅरिटी केलं तरीसुद्धा चीनचे 477, त्याच्या जवळजवळ 1/4 भारताचे 173 आहे. म्हणजे चीनच्या 3.5 पट कमी खर्च आपण डिफेन्सवर करतो. पण इथे गंमत असते, ती लोकांच्या लक्षात येत नाही. चीनला एकूण 14 देशांच्या सीमा आहेत आणि प्रत्येक देशांशी त्यांचा सीमावाद आहे. हा एक भाग झाला. त्यामुळे त्यांना आपल्यापेक्षा खूप जास्त खर्च करायला लागतो, कारण एका ठिकाणी लढाई जर सुरू झाली तर दुसरे त्यांच्या शेजारी गप्प बसतील असे नाही, ते चीनचे लचके तोडायचा प्रयत्न नक्कीच करणार. तुलनेने भारताला फक्त चीन आणि पाकिस्तान या दोनच सीमांवर लक्ष द्यायचं आहे आणि त्यातही चीनच्या बाजूची जी सीमा आहे ती लडाखमध्ये असल्यामुळे तिथे मोठं सैन्य उतरवण्याची शक्यता जवळजवळ शून्य आहे. तिथले खिंडींमधनं थोडे थोडे सैनिक येऊ शकतात आणि तिथे चीन आणि भारत हे तुल्यबळ आहे. डोकलामच्या वेळेला किंवा गालवानच्या वेळेला आपण बघितलेलं आहे, चीनला आपण सपाटून मार तेव्हा दिलेला आहे दोन्ही वेळेला, आणि चीनला त्याबद्दल काही करता आलं नाही. म्हणून तर आता चीन डिफेन्सचे आपले जे लाईन ऑफ ॲक्च्युअल कंट्रोल आहे ती परत एस्टॅब्लिश करा, आपले फोर्सेस मागे घ्या वगैरे सामोपचाराच्या गोष्टी करत चाललेला आहे. जेव्हा की चीनला मात्र या 14च्या 14 सीमांवरती सैनिक राखायला लागतात, रशियाच्या सीमेवर सैनिक राखायला लागतात, असं सगळं ही कारण जागतिक चीनच्या भानगडी आहेत, भारताच्या जागतिक भानगडी नाही. त्यामुळे भारताचं सैन्य हे भारताच्या सीमा आणि मुख्यत्वे करून चीन आणि पाकिस्तान या सीमेवरतीच लावायला लागतं. हा फरक आहे. त्यामुळे हे बजेट आपल्याला भरपूर आहे. आणि एक लक्षात ठेवा, भारतामध्ये सैनिकांची संख्या जगातली सर्वात जास्त मोठं सैन्य सध्या भारताकडे आहे. आपल्यानंतर चीनचा नंबर आहे, त्यानंतर अमेरिकेचा नंबर आहे सैनिक संख्येमध्ये. इक्विपमेंट वगैरेची गोष्ट वेगळी. आता याच बाबतीमध्ये आणखीन एक गोष्ट मला आपल्याला सांगायची आहे की रशियासुद्धा हा नंबर 3ची आर्मी रशियाची आहे एकूण सगळ्या रँकिंगमध्ये बघितलं तर. रशियाचंही डिफेन्स बजेट असंच पुष्कळ साधारण 150 अब्ज डॉलर्सचं बजेट रशियाचं सुद्धा आहे डिफेन्स बजेट. आणि रशिया तर प्रत्यक्ष युद्धात गुंतलेला आहे. परंतु या युद्धानंतर बऱ्याचशा संरक्षण तज्ज्ञांनी वेगळे वेगळे विचार सांगितले आणि त्यात त्यांनी मुख्य सांगितलं की आता यापुढे घडणारी युद्ध ही ट्रॅडिशनल रणगाडे, नंतर ट्रॅडिशनल विमान वाहू नौका, ट्रॅडिशनल विमानं, फायटर, बॉम्बर यांनी लढली जाणार नाहीत, तर ती ड्रोन्सनी लढली जातील. आणि ड्रोन्सच्या बाबतीमध्ये रशिया आणि अमेरिका आणि भारत हे तुल्यबळ डेव्हलपमेंट करतायत. रशियाने तर आता सांगितलंय की या वर्षामध्ये जवळजवळ 30 ते 40 लाख ड्रोन्स ते बनवणार आहेत. 30 ते 40 लाख ड्रोन्स. त्याचं कारण रशियाचं असं आहे, रशियाकडे जनसंख्या खूप नाही आहे. रशियाचे सैनिक, रशिया आणि युक्रेन यांचे संयुक्तपणे पाहिलं तर 10 ते 12 लाख सैनिक धारातीर्थी पडलेले आहेत आणि दोन्हीकडे माणसांची वानवा आहे. म्हणून तर रशियाला नॉर्थ कोरियाचे सैनिक आणायला लागले भाड्याने. युक्रेन म्हणते आता तुर्कस्तानमधनं सैनिक येऊन आमच्याकडे लढणार आहेत, असा सगळा प्रकार चाललेला आहे. त्यामुळे युद्धाचं परिमाण बदलल्यामुळे या बजेटचे आकडे जरी प्रचंड दिसले तरी ते जो देश सैन्याचं आधुनिकीकरण करेल आणि आधुनिकीकरणामध्ये सुद्धा स्वस्त, एक ड्रोन खूप स्वस्त असतो आणि त्यांनी अतिशय महाग अशा रणगाड्याची पार वाट लावता येते, हे युक्रेन युद्धामध्ये सगळ्या जगाने पाहिलेलं आहे. त्यामुळे आता सगळ्या देशांमध्ये संरक्षण तज्ज्ञांचा आणि संरक्षण अर्थशास्त्र्यांचा रिथिंक ज्याला म्हणतात, पुनर्विचार सुरू झालेला आहे. आणि त्या पुनर्विचाराला अनुसरून आताचे युद्धाचं तंत्र बदलतंय. युद्धामध्ये माणसांचा वापर कमी करायचा आहे, म्हणजे प्रत्यक्ष मनुष्यहानी कमी होऊ द्यायची. लडाखसारख्या भागात तर ड्रोनच पाठवायचे, मनुष्यहानी होऊच द्यायची नाही, कारण माणसं पाठवली की माणसं त्या ॲक्लिमेटाईज झालेले नसल्यामुळे सुद्धा मरण पावतात. तर हा सगळा बदलत्या युद्धाचा परिणाम सुद्धा वेगळ्या वेगळ्या ठिकाणी आपल्याला दिसतोय. रशिया युक्रेन युद्धातनं बऱ्याच देशांनी वेगळे वेगळे धडे घेतलेले आहेत. त्यातला ड्रोन्स हा एक महत्त्वाचा धडा आहे. ड्रोन्स बनवण्यामध्ये भारतही मागे नाही आहे, अमेरिका मागे नाही आहे, रशिया मागे नाही आहे. तुर्कस्तानमध्ये उत्तम प्रकारचे ड्रोन बनवले जातात. त्यांचे बेयाद नावाचे जे ड्रोन्स आहेत ते फार चांगले, बायजाद नावाचे जे ड्रोन्स आहेत ते चांगले समजले जातात. इराणनी बरेच ड्रोन्स बनवलेले आहेत. त्यामुळे पुढचं युद्ध कदाचित अवकाशात ड्रोन्सनीच लढलं जाईल अशी पण एक शक्यता आहे. बघूया पुढे कसं कसं डेव्हलपमेंट होत आहेत ते. युक्रेन युद्ध तर आता थांबेल असं वाटतंय, कारण झेलेन्स्कीनीच एक शरणागतीची चिठ्ठी डोनाल्ड ट्रम्प यांना पाठवलेली आहे आणि डोनाल्ड ट्रम्प यांनी ती परवा वाचूनही दाखवली. त्यामुळे आता बहुतेक हे युद्ध थांबेल. कियर स्टार्मर, ब्रिटनचा पंतप्रधान, जो बाता मारत होता की मला जाऊन युक्रेनच्या लोकांना मदत करायची आहे, बूट्स ऑन the ground म्हणजे आम्ही आमचे सैनिक पाठवू, प्लेन्स इन the air म्हणजे आमचे फायटर्स पाठवू आणि शिप्स इन the C म्हणजे आम्ही त्यांना सगळ्या बाजूनी मदत करू. आता असं बाहेर आलेलं आहे की सगळ्यात खराब मिलिटरी जी आहे ती सध्या इंग्लंडची आहे. इंग्लंडमध्ये असं म्हटलं गेलं आहे की फक्त 25 रणगाडे चालू स्थितीत आहेत, बाकी सगळे मोडकळीला आलेले रणगाडे आहेत. सैनिकांचं मनोधैर्य अगदी वाईट आहे, कारण ते लढलेच नाही आहेत हो. इंग्लंड काय, चीन काय, हे देश लढलेलेच नाही आहेत कुठे. त्यामुळे त्यांना लढण्याकरताची एक सैनिकांची मनोवृत्ती लागते ती त्यांच्याकडे नाही आहे. त्यामुळे आपल्याला जरी ते कागदी वाहक आहेत सगळे, त्यांच्याने काही घडणार नाही. आणि झेलेन्स्कीच्या हे लक्षात आलं, मुकाट्याने तो trump ला आता शरण गेलेला आहे. मी परवाच्या व्हिडिओमध्ये एकदा सांगितलं, आमचा जो संयुक्त व्हिडिओ झाला, मी, स्वाती तोरसकर, आणखीन अनय जोगळेकर, त्याच्यामध्ये आम्ही मुद्दाम सांगितलेलं आहे की झेलेन्स्कीची स्टोरी आता संपल्यात जमा आहे. एक दोन दिवसात आपल्याला कळेल की झेलेन्स्कीनी राजीनामा दिला आणि युक्रेनमध्ये नवीन मंत्रिमंडळ फॉर्म झालं आणि त्यांनी शरणागतीची भाषा सुरू केलेली आहे. युद्धबंदी म्हणतील ते त्याला, शांततेचे प्रयत्न म्हणतील, पण मूळ म्हणजे पुतीन जे मूळ गोष्टी म्हणला की nato त जायचं नाही, ते सगळं ते आता मान्य करण्याच्या याच्यामध्ये. आणि डोनाल्ड ट्रम्पनी एक फार महत्त्वाची खेळी केलेली आहे की पुतीनच्या बऱ्याच अटी मान्य करून पुतीनला रशियापासून वेगळं तोडलेलं आहे. आपल्या इथे अग्रलेख लिहिणारे काही विद्वान आहेत. दोन हत्तींची टक्कर होती, त्याच्यामध्ये बारके बारके देश भरले जात होते. दोन हत्ती म्हणजे रशिया आणि अमेरिका. त्या टक्करीमध्ये युक्रेनमध्ये आला आणि युक्रेनची वाट लागली. पण या टकरीचं वर्णन करताना काही बेडकं जी होती त्या अग्रलेखामध्ये वाटेल ती त्यांनी विधानं केलेली आहेत. ती विधानं अजिबात पटण्यासारखी नाही आहेत. त्यांनी तर असं विधान केलं की चीन आणि रशिया यांची मैत्री आता घट्ट झालेली आहे आणि अमेरिका त्या मैत्रीला कुठल्याही तऱ्हेने प्रतिवाद करू शकत नाही. तसलं काही झालेलं नाही आहे. चीन आणि रशियांची युती तोडण्याकरताच अमेरिकेने पुतीनचे जे काही मान्य करण्यासारख्या गोष्टी होत्या त्या मान्य केलेल्या आहेत. आणि आता युद्धबंदी झाली की चीनचा आणि पुतीनचा झगडा पुन्हा सुरू होईल, कारण त्यांचा सीमावाद देखील आहे, आपल्याला माहीत नसतं. व्लादिवोस्टोक हे जे रशियाचं पूर्वेकडचं बंदर आहे ते चीन स्वतःचंच बंदर मानतो आणि त्या दृष्टीने चीनला मधून मधून रशियाला धमक्याही देत असतो की ते बंदर आमच्या हवाली करा. असो, त्याबद्दल पुन्हा केव्हा तरी एकदा सांगेन. आपण आमचे व्हिडिओ बघता त्याबद्दल आम्ही अत्यंत आभारी आहोत आणि आपल्या कमेंट्स आणि आपले लाईक्स आम्हाला जरूर येऊ द्यात. आणि आपल्या माझ्या आधीच्या व्हिडिओवरच्या काही कमेंट्स मला वाचून दाखवायच्या आहेत. trump झेलेन्स्की मीटिंगवरती मी जो व्हिडिओ केला होता, मी अनय जोगळेकर आणि स्वाती तोरसेकर, त्या व्हिडिओवर काही कमेंट्स आल्या होत्या, तिथल्या थोड्याशा प्रातिनिधिक कमेंट्स वाचून दाखवतो. उमा बापट लिहितात, अगदी बरोबर नेने सर, झेलेन्स्कीने कुवत ओळखून मागलं पाहिजे होतं. राजकारणी माणसाने डोकं थंड ठेवलं पाहिजे. मी आपल्या मतांशी पूर्ण सहमत आहे. धन्यवाद उमाजी. विजय जगदाळे लिहितात, बैठकीत झेलेन्स्कीचं बोलणं अनादरपूर्ण होतं, तो भ्रमात जगत आहे, त्याला स्वतः युरोपचा शहनशाह आहे असं वाटतंय. अगदी बरोबर आहे. झेलेन्स्कीच्या हवा डोक्यात गेली होती, या बायडन वगैरे लोकांनी त्याला खूप वरती चढवून ठेवलं होतं. आता तो जमिनीवर आला, कारण तो याला जेव्हा गेला युरोपियन नेत्यांना भेटायला तेव्हा युरोपच्या कमिशनरनीच त्याला सांगितलं की मुकाट्याने अमेरिकेची माफी माग आणि अमेरिकेची मदत घे, आमच्याकडे तुला मदत करण्याएवढी क्षमता मुळात नाहीच आहे. आम्ही खूप पेपरवरती सांगू हे करू ते करू, आमच्याकडे तेवढं सैन्य नाही आहे, तेवढे पैसे नाही आहेत, हे लक्षात ठेवलं पाहिजे. अमेरिकेचं संरक्षण बजेट अमेरिकेनंतरच्या 12 देशांच्या एकूण टोटलपेक्षा सुद्धा जास्त आहे. अमेरिका हा फार मोठा संरक्षण बजेट खर्च करणारा आणि फार अतिशय शक्तिशाली मिलिटरी असलेला देश आहे. त्याची मदत नसलेला कुठलाही देश जिंकलेला नाही आहे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. सदाशिव सरदेसाई लिहितात, अतिशय परिपूर्ण विश्लेषण. आपल्याकडे काय आहे, आपण काय करू शकतो याची पूर्ण वानवा झेलेन्स्की यांच्याकडे आहे. सगळेच दुसऱ्यावर अवलंबून ठेवणे चुकीचं आहे. अगदी बरोबर. आत्मनिर्भर भारत ही जी मोहीम सुरू झाली ती याच करता सुरू झाली. नरेंद्र मोदींनी ती चांगल्या तऱ्हेने राबवलेली आहे आणि त्यामुळे आपण युक्रेनच्या सारख्या ट्रॅपमध्ये अडकू असं काही मला वाटत नाही.
नंतर भालचंद्र फडतरे लिहितात, झेलेन्स्कींची ही नौटंकी आहे, स्वतःवर अपयशाचा ठपका बसू नये, मी आडवा आलोय आणि जिद्दीने लढायला तयार आहे, पण मी हतबल आहे, माझ्याकडून दबावाखाली सही करून घेतली, हे माझे पाप नाही. असं घडतंय की काय असं फडतरेजींना वाटतंय. तुमचं म्हणणं पार्शली बरोबर आहे. झेलेन्स्की सध्या स्वतःचा जीव आणि स्वतःची खुर्ची वाचवण्याच्या मोडमध्ये, तो काय वाटेल त्या वचनं देईल, काय वाटेल ते बोलेल, पण त्यांनीच या अमेरिकेशी बोलणी चाललेली मध्ये तोडून युक्रेनला प्रचंड मोठ्या संकटात ढकललेलं आहे आणि युक्रेनच्या रहिवाशांना सुद्धा ते कळलेलं आहे. त्यामुळे लवकरच ते झेलेन्स्कीला तिलांजली देतील अशी मला खात्री वाटते. सतीश सोनींनी एक वेगळा पॉईंट काढला, झेलेन्स्की हे ज्यू धर्मीय आहेत आणि या वादावादीमुळे अमेरिकेतली ज्यू लॉबी बिथरेल काय? अमेरिकेतल्या ज्यू लॉबीला सध्या इस्रायल हमास युद्धामध्ये अमेरिका जी इस्रायलची पूर्णपणे बाजू घेते ती सांभाळायची आहे. असं कुठलंही विधान ती लॉबी करणार नाही ज्यांनी trump याच्यापासून विचलित होतील. त्यांचा एम इस्रायल वाचवणं आहे. झेलेन्स्की ज्यू असला तरी त्यांना त्याचं काही प्रेम नाही. असो, आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार.